आज आपण बनवणार आहोत अगदी झणझणीत, पारंपरिक आणि झटपट होणारा पदार्थ, तो म्हणजे आहे कांदा झुणका. हा कांदा झुणका तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागतो. आणि हा आपण कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. मी तेल गरम करून घेतले आहे. तेल व्यवस्थित गरम आहे, त्यामध्ये घालते आहे मी अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडकल्यानंतर मी घातला आहे अर्धा चमचा जिरं. त्यानंतर 1 चमचा मी इथे ठेचलेला लसूण घातला आहे. आता मी ते ॲड केला आहे कढीपत्ता. त्यानंतर मी इथे ॲड केला आहे 2 मोठे कांदे उभे चिरलेले. चिमूटभर हिंग घातला आहे मी आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याला. कांदा झुणका आहे म्हणजे कांदा भरपूर पाहिजे आपल्याला. आता मी इथे ॲड करते आहे सुके मसाले, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी इथे लाल तिखट घातला आहे. झणझणीत होण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तिखट ॲड करू शकता. आता मी इथे 1 वाटी मी इथे बेसन पीठ कोरडं ॲड केलं आहे. कोरडंच भाजायचं आहे आपल्याला इथे. हे बघा, बेसन पीठही भाजले आहे. आता याच्यात मी ॲड करते आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर मी याच्यात टाकलं आहे गरम पाणी. गरम पाणी मी आधीच करून ठेवलं होतं. खूप पाणी टाकायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आपल्याला झुणका करायचा आहे, पिठलं नाही, त्यानुसार कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. थोडं अजून पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये. तोपर्यंत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या होता कामा नये, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडं पाणी अजून ॲड करते आहे मी याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता झाकण ठेवून मी याला 5 ते 7 मिनिटांची वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून हे छान व्यवस्थित शिजेल आणि मोकळं पण होईल. 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की झुणका आपला रेडी आहे, व्यवस्थित शिजला आहे आणि अगदी मोकळा झाला आहे. सगळ्यात शेवटी आपण इथे कोथिंबीर ॲड करूया आणि तयार झाला आहे आपला कांदा झुणका, खाण्यासाठी अगदी रेडी आहे. मी इथे ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करते आहे. खूप छान लागतो भाकरीसोबत, तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. सोबत मी कांदा घेतला आहे, मिरची आहे आणि ठेचा आहे. या ठेचाची लिंक तुम्हाला मी इथे वरती बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही क्लिक करून नक्की एकदा बघू शकता. तर तुम्हाला हा पारंपरिक आणि झणझणीत पदार्थ कसा वाटला कांदा झुणका, तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. आपल्या ह्या रेसिपी आपणच जतन करायला पाहिजे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.